तात्याने आणल्या आणल्या चालू केलं खायला डाळा. <laughs> डाळाच नाही तात्यांच्या इकडं.
हम्म.
काय चाललंय मग?
काय नाही, निवांत.
निवांत. आणि बाल्या
चाळा पाटी.
बापू शेखला खायचं का भाजायचं का?
गेलाय रुसून आणि बाई गेली त्याला आणायला. बाल्या
येत नसतंय ना.
रुसलाय होती बाया गहू काढा गेलाय तेव्हा.
गहू काढा येईना त्या म्हणून.
सांगितलं गहू आम्हाला हाताला येत नाही, मग त्याला खाली उतरून काढाय.
मग त्याला काय एवढी चिंता?
चपाती खायची नाही का? तूप साखर चपाती हाय की, पण उद्या चला करून ठेवायचं.
बर, पीठ संपलंय काय मग? बर, आई काहीतरी बोलली असेल म्हणून ती गेला असेल.
नाही होय.
नाही नाही, त्यांचं झालं माझ्या.
नाही, माझ्या संग नाही काय रुची.
मायला खरंच झालं का? होय वर्षा, काय झालंय?
हा, माझ्या लेकराला झालं झालं. तिला मला दगडच घालीन, मला नाही आले की गहू काढायला. मी मला मोठा बघून तर हाण लागल्यावर तरी वाटेल. इथे तर बसली होती ग ती. मी शरडाला बांधायचं गवात कापलं होतं.
आला आला.
हम्म.
आला.
मग मी म्हणलं वर्षा मला काय ते सोडा येत नाही, लेकराला लागेल आदर सोडावं लागतंय ना कणगीत त्याला. ती खाली कुलप लावलेली ती ग- गहू काढायचं असतं का, त्याला कुलप लावलेला गेलं गंजूनच कुलपच निघाला.
हम्म. हम्म. हम्म.
मग आम्ही बाल्याला खाली गेले आता गहू तळाला, त्याला सोडतो आणि ते काढून देतो आम्हाला, उली उली कशाने तरी काढतो.
हम्म.
मग गेल्या बाल्यानं काढलं ना, आता गेला त्या बाया काढाय, मग ती रुसून गेले.
आला की आला आला आला.
आला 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 आला.
ए आता मी करड नेणार आहे बाबा तुमची.
मी म्हणलं जाऊ दे, खाल्लं तर खाते नाही बसू दे उपाशी, काय करायचं म्हणलं तुला, पण ऐका ना.
बाल्या हो,
कसलं आहे त्याचं काय नाव त्याच करतात?
करडच काय नाव आहे ग वर्षा?
विचारायचं त्याला.
ए तुमची करड घेऊन जाणार आहे.
पाय धु, पाय धु,
नाव काय आहे करडाच तुझ्या?
पाय धुवून ये जा. पाय धुवून पॅन्ट बद्दल मग जाऊ.
कसलं बाळ म्हणतो काय बाय,
वशीट.
बाळाचं नाव सांग.
स्वच्छ बाळाला म्हणतो वशीट बाळ आहे.
हा, वशीट बाळ आहे.
वशीट.
हम्म
हा.
काय?
कसली भाषाच वेगळी आहे त्याची. पाय धु, पाय धु, पाय धु.
गाणं नाही, गाणं नव्हतं.
अरे पाय लय घाण झालं ते, पाय धु.
हयो हयो नकडा,
गाणं नाही वा नाव आहे.
दाजीला मिठी खाल्ली बाय.
हयो नकडा. मी आंबा न्यायला आली सगळं.
अयो आत्या, आता
काय तर बांधलाय तो
आंब
जेसीबी पण आणला का मग?
का?
आ आलंच नाही तर म्हणता इथे अजून.
होय का आत्या? आ- होय तिकडं बघ आलं ते बरं का, जेसीबी आणलं का मग?
हा
झाड असं तिथं नेऊन लावलं असतं आता कसं.
मी जिशपी घेऊन आली या ना, मुळा सगळं डुकरून घेऊन आमच्या इथं लावणार आहे.
होय मग हाय, मग हाय, न्या जा, न्या जा.
बाल्याव बसला मिठी मारून, मिठी मारून बसला.
कोणचं झाड द्यायचं आत्याला?
खालचं नेणार आहे गुटी आंब्याचं.
आ अजून आलं नाही तर का आंबा आत्या?
हा बाल्या काय करत होता?
नाही नाही, टाकत होतो.
काय टाकत होता? इकडे इकडे बघ, मला सांग, ह्याच्यात सांग, माझ्यात
ए बाई नीट सांग.
हा.
मला सांग, नीट सांग.
बिस्किटचा कागद
कागद टाकत होतो बिस्किटचा.
आणि
कशामुळं
का रे?
कशामुळे
कशामुळं
आपा
उगाच दाबेल.
दादा गेल्यावर रडतय व बिस्किट घेतल्यावर.
काय तिथं असं नाही विचारलं असतं, सांगितलं असतं पळत गेला ग.
मला लक्षात नाही ना आलं. मला हे वहिनी म्हणले आता
अहो एक दिवशी मामाने
तिघ जण शाळेत जाते ती, हे अजून बारकाई शाळेत जात नाही. मग ह्यात हा
अगं मग अजून पुढं आणलं होतं कागद त्याने तिक तिकडे नेऊन टाकले चुलीत टाक.
चुली टाकते ती काय आता? चुलीत टाकते.
आता नाही मगा होती, मग दोन आणलं होतं त्यानं पैसे दिलं होतं दोन्ही दोन्ही खाल्लं ना.
तिला एका दिवशी भारत आलता.
टाकून दिलं.
एक दिवशी ग भारत मामा आलता एक दिवशी.
हा
मग त्याने काय केलं, ते आणताना चार पाच आणतं चॉकलेटी काय तसले
हा हा
पाच आणतो, पाच कॅडबरी.
ती कॅडबऱ्या लांबच्या मोठ्या मोठ्या.
हा हा.
मग
ह्याला एक्स्ट्रा ते आणतो.
चौघाला चार असते आणि ती पाच आणले की एक कुणाला द्यायची.
हं.
मग ती काय करतं, आधी खातं आणि कागद लांब टाकून देतं. पुन्हा मग ते चार आणले त्या आपल्या सगळ्या लेके.
<laughs>
मामा चार का आणत नाही, पाच आणतो.
आणि ती तिघ भाऊ त्याची बहीण भावंड शाळेत जाते, ती माघारी असतोर ती कागद सुद्धा ठेवत नाही,
हम्म
चकाचूर करतय.
कागद सुद्धा ठेवत नाही.
फेकून देतं लांब.
का तर आल्यावरती बघितल्यावर रडते ती बारकी बारकी. ती पण बारकी जायची ना पोराला.
ती पण अशी चाटाळ ती एक रावडा कागद जर नजर पडला का नाही कशाचा कॅरी बॅग जर दिसली म्हणते ह्यात काय आणलं होतं आल्यावर
ते वासाचा कुत्रा कसा पोलिसाकडे असतो
तसं काम झालं.
लगे म्हणते ह्यात काय आणलं.
<laughs> आयो.
त्यातले पण
मग ती एक दिवशी तर काय नव्हतं की ग, तरी रडायचं दादू
हा.
नाही.
काय झालं र, तर असली कॅरी बॅगात काय आणलंय सांगते.
ती अगं पण तुमच हम्म.
आज नाही काय झालं, काय तर आणलं होतं ना इथं मी खाल्लं होतं.
<laughs> उपासाचा असेल.
कॅरी बॅगचं इथं सांगितलं नाही रे,
तीच पाटील तशी
हम्म.
काय ते होतं काय त्यांच्यातनंच राहिलेलं होतं आणि ह्याच्यात काय तर आणून खाल्लंय म्हणलं.
<laughs> पण बाला किती हुशार आहे बघ, ही तुम्हाला पुन्हा माग कीर्तन नको म्हणून ती अगदी अगदीच ती मिटवून टाकताय, टेन्शन नको.
मिटवून मिटवून टाकलं. हा
करामती लेकरं असते ती बाबा.
म्हणजे
जास्त काशीला गेल्यावर असतं.
पडली की मागास पडली विचारा.
होय होय हा
पडली.
<laughs> चल राधा येते, चल की चल बापू.
आता ननंद हुकली चालते पण भाची हुकवू नये. काशी इथंच घडते.
बापू पिशवी घेऊन बसला, बाईच्या ड्रेसला टिपाटा काय आणला होता.
वहिनी ती
आदू चाल, येतो का?
ह्यांना धरूनच नेऊ आता आपण.
कधी येत आहे मग? कधी येत आहे?
उन्हाळ्यासाठी सगळी जोडतो आणि आम्ही खातो सगळे आंबे.
बर, उन्हाळा सुट्टीला सगळी यायची ती काय? या रे या, आमच्याकडे काय आंबा नाही का आता?
एक फिश.
हा पिशवी भरून घेऊन जायचं. चला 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 चला.
आंबा लांब आलं का?
अं, तौर लागलाय आता, तौर लागलाय.
बरोबरच की.
हा
ते आमच्यातले लोक न्यायला लावलेलं त्याचं
अं, लागलाय, सगळ्यांनाच तौर लागलाय.
एक गुटीच आहे बघ त्यातला.
हा
भले म्हणे मला राहिले कडे रोपायला
कशाच पाणी?
पपईचे रोप घातले लावायचे वर मग आता काय माहिती.
पपई सुरू, पपई लावत आहे. चला. आज गव्हाच्या पिठाचा मस्त असा केक बनवलाय आणि खरंच मस्त झालाय. कापल्यावर बघू आपण. जमतंय का? कसं झालं दाखव जवळून जरा. थांब थांब, हलवून. अरे आडवा धर ना ते. हां, असा मस्त असा केक झालाय. हां बघ खाऊन कसा झाला सांग.
मस्त आहे.
मस्त झालाय ना? चला घ्या खाऊन. आणि ह्यालाच खायचा आता. घरनं दूध आणलं होतं, आमचं दूध संपलं आता, दूध नाही आमच्याकडे, त्याच्यामुळं लवळवर येताना दूध आणलं होतं. म्हणलं चला मस्तपैकी लगेच केक बनवू. सकाळी दोन तीन जार आपलं गावातलं पाणी आणलं होतं. दिवसभर पाणी असं उन्हात ठेवलं होतं आणि आता त्याच्यात आपण तुरी टाकून घेतलेत. थोडंसं पाणी कोमट झालं म्हणजे नवीन तुरी आहे ना, त्याच्यामुळे थोडं कोमट पाणी झालं म्हणजे चांगलं भिजतील. आता ह्याच्यावर आलेली घाण अशी काढून घ्यायची. बारीक तुरी आणि काडी कचरा असा बाजूला निघतोय. तुरी जर जुनी असल्या ना, रात्री आत्ता भिजत टाकायच्या आणि रात्री लगेच एका कापडावर काढून थोड्याशा अशाच ठेवायच्या, तसा ढीक ठेवायचा दडपून आणि सकाळी उन्हाला वाळवून घ्यायच्या. पण आपले हे तुरी आहेत ना नवीन आहे त्या, त्याच्यामुळे ही लगेच आपल्या तीन चार तासात भिजणार नाही त्या. तर आपण ह्याला बघू, भिजल्या तर रात्री झोपताना अकरा वाजता पण ही काढून ठेवू, नाही भिजल्या तर मग सकाळी डायरेक्ट काढून उन्हाला ठेवून टाकू. तर इकडं सगळीकडं तुरी भिजू घातल्या त्या. आज सकाळ सकाळ नाही आली रानात, कारण आपण रात्री तूर भिजवलेली, जवळजवळ मला दहा ते अकरा वाजले सगळी तूर पाण्यात नितळून रुळून काढायला. एखाद्या एखाद्या काढात जाळ डाळीत जाऊ नये म्हणून मी ती रुळून काढली सगळी. नवीन तूर असल्यामुळे सगळी भिजत नसल्यामुळं ते कुचार पण बिना भिजलेली पण तूर राहते, ती पण रुळून काढली. आणि आता आली या साडे दहा अकरा वाजले त्या रानात. म्हणलं भाजीला काय भेटते का बघावं. भाजीला भरपूर काय आहे पण खाण्याच्या अडचणी. आता जवळजवळ ह्या महिन्यात दीड महिन्यात मी ही भाजी केलीच नाही आज, आपल्या शेतात असून सुद्धा. तर आज ही भाजी काढायचा विचार करते चिगळाची. आणि ही भाजी उन्हाळ्यात खायला जरा बरी वाटते. पावसाळ्यात ह्याच्यात इतकं पाणी असतं, इतकं पाणी असतं ना, जरा आंबट जास्त लागते. कुणाला आंबट आवडत असेल तर ती खायला मजा येते, पण आम्हाला जास्त आंबट नाही आवडत. भाजी काढून घेते आता मी. रानात गवत पण लय झाले, खुरपाय आले पण कामं लय येते. इकडं पण आहे.
आणि अशा आज्यात जर काढली नाही, याला निवडायची गरज पडत नाही. फक्त ही ही आहे का, ही एवढा देठ असा काढून टाकायचा. मी आता इथंच काढला आणि ही अशी धरायची आणि अशी फडकून घ्यायची. घरात गेले की फक्त स्वच्छ धुवायची आणि करायची. मी घरात मला भाजी करायची म्हणले की अशी निवडून हिथनं रानातनंच भाज्या निवडून घेत असते. घरात जरी गेलं तरी आपल्यालाच ते निवडावं लागतंय ना, घेताना स्वच्छ घ्यायची. हे का, चला मी आता अशी भाजी काढून घेते.
काय करते ग?
भाजी काढती चिगळाची,
निवडून काढते काय आताच?
निवडूनच घेत असते मी भाजी.
लय आली ग आपली सगळं ही चिगळणीच भरले.
किती दिवस झाला आता केलीच नाही, म्हटलं तर करावं. दोन महिने झालं का केली नाही, दीड दोन महिने तर झाला असेल.
हा,
हे तांदूळ कसला भारी आलाय, पण एवढे चार मोडानेच काय करावं का.
त्याला आता खुरपल्यावर चांगले येईल बघ परत अजून हे.
खुरपाय आले आता, कवा खुरपावले काम आले ती. गहू काढाय आलाय, वरची ज्वारी, हरभरा, करडी सगळंच काढाय आलंय आता. चार आठ दिवसात करावंच लागते चालत काढायला.
हम्म. आणि हे बिया लावले का खरं हे आहे ग खायचंय? बियाला आहे ना हे?
ते का
हं.
हां, माशांसाठी ठेवले.
माशा आहे ते का ग इथं?
बघ की किती माशा काम करतात त्याच्यावर.
चावतेले मला. <laughs>
नाही माशा चावत नाही त्यांच्या घर घरापाशी गेलं तरच मासे चावतात.
तो पण.
आता मस्तपैकी ही भाजी धुवून घ्यायची चांगली स्वच्छ, दोन वेळा दोन तीन वेळा पाण्याने. आणि आपण भाजी अशी इतकी छान निवडून घेतलेली की याला एक मुळी सुद्धा दिसणार नाही तुम्हाला. तर धुवून घेते मी भाजी, धुवून ही घेतली मस्तपैकी. आणि नंतर लक्षात आलं की कांदाही पाहिजे, कांदा आपण मग विसरलो न्यायचा. बघा रानात असल्यावर अशी फजीत असते भाजी करताना. तर मी ह्याच्यातला एक मस्तपैकी कांदा घेते, जवळचाच उपटते आता, लांब नाही जात. एक कांदा घेतलाय मोठा असा, कारण ह्या भाजीला कांदा चांगला लागतो. तेल गरम झाले, थोडीशी मोहरी, जिरं, कांदा, कांद्याबरोबर मीठ, पटकन शिजतोय कांदा. काही चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून झाला. आता तिखट टाकायचं, पण मी काळं तिखट टाकत असते, ह्याच्यात तांबडे तिखट म्हणजे मिरची पावडर टाकते ती. पण आमच्या घरात मी एकदा माझ्याकडे लाल तिखट नव्हतं, म्हणजे मिरची पावडर नव्हती, म्हणून मी तिखट टाकून एकदा भाजी बनवली होती आणि त्यापासून सगळ्यांनाच आवडली म्हणून मी टाकते. पण सगळीकडे मिरची पावडर टाकूनच भाजी करते ती. तुम्ही अशी एकदा करून बघा काळं तिखट टाकून. तिखट कांद्यामध्ये चांगलं मिसळून घेतले. आता ही चिरलेली भाजी, ही भाजी शिजून जास्त कमी होत नाही बघा, भाजी पण जास्त केली मी, सगळ्यांना आवडते. मुगाची डाळ आहे, अर्धी वाटी घेतली, ती पण टाकून घेतली. भाजी मी आत्ताच काढली, स्वच्छ धुतली, भाजी ओली पण नाही धुतल्यामुळं आणि ताजी ताजी काढल्यामुळं त्याला ही पण जास्त आहे, पाणी पण जास्त आहे, म्हणून डाळ मी भाजीबरोबरच टाकली, भिजवून घेतली नाही. जर भाजी दोन तीन दिवस अगोदर काढलेली असेल, शिळी भाजी असेल तर डाळ भिजवूनच घ्या, म्हणजे चांगली शिजती. पण ताजी भाजी असल्यामुळे मी डाळ धुवून म्हणजे भिजवून नाही घेतली, अशीच टाकली, त्याच पाण्यात अंगच्या बरोबर शिजणार ती डाळ. तर भाजी चांगली मिसळून घेतली, आता झाकून ठेवते. आणि विशेष म्हणजे ह्या भाजीमध्ये तुम्ही हरभऱ्याची डाळ भिजवून टाकू शकता, अजून चांगली लागते भाजी. पण आमच्यात हरभऱ्याची डाळ कोणीच खात नाही यात टाकलेली, त्याच्यामुळे मी मुगाचीच टाकते. भाजी शिजली आहे आपली, आणि तरी पण बघा एवढं पाणी सुटलंय ताजी भाजी असल्यामुळं, म्हणूनच डाळ मी कोरडी टाकली होती, भिजवून घेतली नाही. आता ह्याच्यात टाकू शेंगदाण्याचं कूट. भाजीला थोडं मोठं मोठं कूट टाकल्यावर छान वाटते खायला पण. शेंगदाण्याचं मोठं मोठं आहे ना, ते दाताखाली आलं की ते बरं वाटतं खायला, चव येते अजून. तर अशी झाली आपली भाजी आणि इकडं झाले भाकरी. चला आता तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.